G TV Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
हिंगोली इथं पशुपालन प्रशिक्षण कार्यशाळेत मार्गदर्शन. पशुपालन क्षेत्रातील संधी, आव्हाने आणि आधुनिक तंत्रज्ञान याबद्दल अनुसूचित जातीतील शेतकऱ्यांना प्रशिक्षण कार्यशाळेत मार्गदर्शन करण्यात आले. भारतीय पशुचिकित्सा अनुसंधान संस्था प्रशिक्षण व शिक्षण केंद्र, पुणे आणि पशुसंवर्धन विभाग, हिंगोली यांच्या संयुक्त विद्यमानं सेनगाव येथील व्ही. के. देशमुख मंगल कार्यालयात एकदिवसीय प्रशिक्षण कार्यशाळेचं आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाच्या उद्घाटन प्रसंगी जिल्हा पशुसंवर्धन उपायुक्त डॉक्टर एस. बी. खुणे, लातूर विभागाचे सेवानिवृत्त प्रादेशिक पशुसंवर्धन सह आयुक्त डॉक्टर आर. आर. चंदेल, परभणी येथील शासकीय पशुवैद्यकीय महाविद्यालयाचे सहाय्यक प्राध्यापक डॉक्टर तुकाराम भुक्तार, सहाय्यक आयुक्त पशुसंवर्धन डॉक्टर आर. ए. कलापुरे, सेनगावचे सहाय्यक आयुक्त पशुसंवर्धन डॉक्टर पी. एस. निचळ, समाज कल्याण विभागाचे एस. गोवंडे, पशुधन विकास अधिकारी doctor T. K. Bhise, doctor Sai Pawar, doctor Noor Shaikh, doctor Shrikant Devkar, doctor Amol Bhalerao आणि डॉक्टर संघरत्न बहिरे आदी मान्यवर उपस्थित होते. या प्रशिक्षण कार्यशाळेत उपस्थित मान्यवरांनी पशुपालन व्यवसायाच्या नवीन संधी, आधुनिक तंत्रज्ञान, आरोग्य व्यवस्थापन आणि शासनाच्या योजनांबद्दल सखोल मार्गदर्शन केले. याप्रसंगी सुमारे 600 शेतकरी उपस्थित होते. मुख्य संपादक गोविंद देशमुख, G TV Maharashtra news.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.